iyatta pachvi स्कॉलरशिप, विषय बुद्धिमत्ता चाचणी. आजच्या टॉपिकचं नाव आहे क्रम ओळखणे. त्यामध्ये उपघटक आकृत्यांची मालिका, स्वाध्याय 3.2. प्रश्न, पुढील आकृत्यांमध्ये विशिष्ट प्रकारचा क्रम आहे, तो क्रम ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या आकृतीच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पहिला, त्यामध्ये आपल्याला एकूण 3 आकृत्या दिल्यात आणि चौथ्या आकृतीच्या ऐवजी प्रश्नचिन्ह आहे. मग त्या प्रश्नचिन्हाच्या जागी उत्तर आकृत्यामधली कोणती आकृती असेल ते आपल्याला ओळखायचे. तर आता AXE, आता मित्रांनो ए हे जे लेटर आहे, इंग्रजी लेटर, ते समान समान लांबीच्या 5 रेषांपासून तयार झालेलं आहे. 1, 2, 3, 4 आणि 5. म्हणजे ए हे इंग्रजी लेटर समान लांबीच्या 5 रेषांपासून तयार झाले. त्यानंतर एक्स हे 4 रेषांपासून तयार झाले. समान लांबीच्या 4 रेषांपासून एक्स हे लेटर तयार झाले. त्यानंतर 3 रेषांपासून ई हे लेटर तयार झाले आणि मग 2 रेषांपासून पर्यायामध्ये कुठलं समान लांबीच्या 2 रेषांपासून कुठलं इंग्रजी अक्षर तयार होईल, इंग्रजी लेटर तयार होईल, तर ते आहे व्ही. म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 व्ही. प्रश्न दुसरा, दुसऱ्या प्रश्नामध्ये विद्यार्थी मित्रांनो हे जे चिन्ह आहेत ते प्रतिघटीवत पुढच्या भागामध्ये सरकतात. म्हणजे प्रतिघटीवत म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या फिरण्याच्या विरुद्ध दिशेला हे चिन्हे पुढे पुढे सरकतात. म्हणजे आता हा जो स्टार दिसतोय आपल्याला किंवा ही जी चांदणी दिसते ती सुरुवातीला वरच्या भागात आहे. प्रतिघटीवत म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या फिरण्याच्या विरुद्ध दिशेला. तर दुसऱ्या आकृतीमध्ये बघा ती पुढे सरकली, तिसऱ्या आकृतीमध्ये आणखीन एक घड पुढे सरकली आणि आता प्रश्नचिन्हाच्या जागी त्या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 मध्ये बघा या ठिकाणी ती आणखीन पुढच्या घरामध्ये सरकलेली आहे. म्हणजे प्रतिघटीवत एक एक घर आकृती पुढे सरकते. म्हणून दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न तिसरा, तिसऱ्या प्रश्नामध्ये मित्रांनो घड्याळाचे काटे घटीवत म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या फिरण्याच्या दिशेतच ते 45 अंशामध्ये वळतात. म्हणजे बघा या ठिकाणी हा 45 पहिल्या आकृतीवरून दुसरी आकृती बघा, घड्याळातील काटे 45 अंशात वळलेत, पुढे गेलेत. त्यानंतर पुढच्या आकृतीमध्ये पण तेच. आणि पर्याय क्रमांक 3 मध्ये पुढील आकृती आपली उत्तर आकृती असेल. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3, कारण की पर्याय क्रमांक 3 मध्ये घड्याळातील जे काटे आहेत ते 45 अंशात पुढे सरकलेले आहेत.
प्रश्न नंबर 4. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न नंबर 4चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. ते पर्याय क्रमांक 4 कसं आहे तर आता लगतच्या कोणांमध्ये म्हणजे थोडक्यात चौकोनातील जे चिन्ह आहे ते चौकोनाचं चिन्ह घटीवत लगतच्या कोणावर सरकतं. लगतचा कोण म्हणजे आता या ठिकाणी हा या चौकोनाच्या लगतचा कोण हा आहे. मग हे घटीवत हे चिन्हे पुढे पुढे सरकतात. घटीवत म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या फिरण्याच्या दिशेत लगतच्या कोणावर सरकतात आणि उजवीकडील कोणावर एक नवीन चिन्ह येतं. म्हणजे आता हे जे चौकोनाचं चिन्ह आहे ते पर्याय क्रमांक 2मध्ये उजव्या बाजूकडनं खालच्या बाजूवर आलंय. त्यानंतर पुन्हा ते तिसऱ्या आकृतीमध्ये खालच्या बाजूवरनं डावीकडं आलेलं असेल आणि प्रश्नचिन्हाच्या जागी ते पुन्हा डावीकडनं पुन्हा ते वरच्या भागाला जाईल. म्हणजे पर्याय क्रमांक 4मध्ये ते झालंय. आणि काय होतंय, फक्त उजव्या कोणावरील उजवीकडील कोणावर एक नवीन चिन्ह येते. बघा, प्रत्येक उजवीकडील कोणावर एक नवीन चिन्ह आहे. पर्याय क्रमांक प्रश्न आकृती 2मध्ये बघा, प्रश्न आकृती 3मध्ये बघा आणि प्रश्न आकृती 4मध्ये सुद्धा उजवीकडील कोणावर एक नवीन चिन्ह आलेलं आहे. म्हणून चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न नंबर 5. प्रश्न 5मध्ये मित्रांनो आपण आकृतीचं जर निरीक्षण केलं तर पहिल्या प्रश्न आकृतीमध्ये एकूण 5 पाकळ्या आहेत. आता या ठिकाणी काय झालं, एक पाकळी नाहीशी झाली दुसऱ्या आकृतीमध्ये. तिसऱ्या आकृतीमध्ये बघा आणखीन एक खालची पाकळी जी पाकळी आहे ती नाहीशी झाली. म्हणजे प्रति घटीवत एक एक पाकळी कमी होते आणि एक एक तुऱ्याची भर पडते. प्रति घटीवत एक एक पाकळी नाहीशी होते आणि घटीवत म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या फिरण्याच्या दिशेत एक एक तुरा ॲड होत जातो. याप्रमाणे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे मग पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 6. मित्रांनो सहाव्या प्रश्नामध्ये काय होतंय तर मालिकेतील थोडक्यात बाहेरची जी रचना आहे ते पुढच्या आकृतीमध्ये केंद्रस्थानी येते. म्हणजे पहिल्या आकृतीमध्ये सगळ्यात बाहेर काय आहे तर वर्तुळ आहे. तो वर्तुळ दुसऱ्या आकृतीमध्ये सर्वात आतमध्ये जाणार. दुसऱ्या आकृतीमध्ये सर्वात बाहेरची रचना कोणती आहे, चौकोनाची आहे, तर तो चौकोन तिसऱ्या आकृतीमध्ये सर्वात आत जाईल. आणि मग आता तिसऱ्या आकृतीमध्ये सर्वात बाहेरची रचना आहे त्रिकोणाची, ती त्रिकोणाची रचना चौथ्या आकृतीमध्ये सर्वात आतमध्ये म्हणजे केंद्रस्थानी जाईल, म्हणजे आतमध्ये असेल. मग असं कुठं झालंय तर सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. बघा तिसऱ्या आकृतीमध्ये बाहेरची रचना आहे त्रिकोणाची, ती त्रिकोणाची रचना चौथ्या आकृतीमध्ये सर्वात मध्यभागी, सर्वात केंद्रस्थानी म्हणजे मध्ये असेल. म्हणून सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2.
प्रश्न नंबर 7. मित्रांनो, सातव्या प्रश्नामध्ये काय होतंय, आता पहिली आकृती आहे षटकोनाची, तर जी आकृतीची एक रेषा कमी झाली बघा, पुढच्या आकृतीमध्ये षटकोनाची पंचकोनाची आकृती तयार झाली आणि बाहेरची एक रेषा आतमध्ये आली. हे बघा, पहिली आकृती आहे षटकोनाची, नंतर आकृती पंचकोनाची, नंतर चौकोनाची आणि नंतरची आकृती त्रिकोणाची असेल. पण आता रेषांचं काय झालंय, आतमध्ये रेषा नाहीये, दुसऱ्या आकृतीमध्ये आतमध्ये एक रेषा आली, तिसऱ्या आकृतीमध्ये दोन रेषा आल्यात आणि चौथ्या आकृतीमध्ये तीन रेषा येतील. म्हणजे त्रिकोणात तीन रेषा असं कुठं झालंय तर पर्याय क्रमांक 4 मध्ये झालंय. म्हणून सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4. प्रश्न नंबर 8. मित्रांनो, एक एक आकृती जी आहे ती घटीवत काटकोनात वळते. बघा, पहिली आकृती दुसऱ्या आकृतीमध्ये बघितलं तर ती घटीवत काटकोनात वळलेली आहे. काटकोनात म्हणजे 90 अंशाच्या कोनात ही आकृती वळली आणि घटीवत म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या फिरण्याच्या दिशेत. म्हणजे आपण या माणसाच्या तोंडासमोर जो भरीव गोल आहे तो बघा कुठे आहे, त्यानंतर दुसऱ्या आकृतीमध्ये तो खाली आलाय, त्यानंतर तिसऱ्या आकृतीमध्ये बघा त्याची दिशा आणि चौथ्या आकृतीमध्ये तो कुठं असेल तर पर्याय क्रमांक 4 मध्ये त्या ठिकाणी दाखवल्याप्रमाणे तो भरलेला गोल आलेला असेल. म्हणजे आकृती काय होते, घटीवत 90 अंशाच्या कोनात त्या ठिकाणी आकृती वळते. म्हणून आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न नंबर 9. प्रश्न नंबर 9 मध्ये विद्यार्थी मित्रांनो सुरुवातीची आकृती आहे लंबगोलाची, नंतरची आहे आयताची, पुन्हा लंबगोल आणि पुढची आकृती आयताचीच असेल. म्हणजे लंबगोल आयत लंबगोल आयत. मग या ठिकाणची आकृती आयताची फिक्स झाली बघा. तर आता पहिल्या आकृतीमध्ये लंबगोलाच्या आकृतीमध्ये एक प्लसचं चिन्ह आहे, एक मायनसचं आणि पुन्हा एक प्लसचं चिन्ह आहे. मग आता काय झालं, दुसऱ्या आकृतीमध्ये एक प्लसचं चिन्ह कॅन्सल झालं, तिसऱ्या आकृतीमध्ये पुन्हा एक मायनसचं चिन्ह कॅन्सल झालं आणि चौथ्या आकृतीमध्ये पुन्हा प्लसचं चिन्ह कॅन्सल होईल. म्हणजे आयत असेल आणि त्या आयतामध्ये हे प्लसचं चिन्ह पण नसेल, म्हणजे फक्त मोकळा आयत असेल आणि ज्या आयताला उजव्या आणि डाव्या बाजूला दोन रेषा असतील. म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 10. प्रश्न नंबर 10 मध्ये विद्यार्थी मित्रांनो वर्तुळाच्या डाव्या भागात सुरुवातीला बेरजेचं चिन्ह उजव्या भागात जातं, डाव्या भागातून बेरजेचं चिन्ह उजव्या भागात दुसऱ्या आकृतीमध्ये आलंय. पुन्हा दुसऱ्या आकृतीमध्ये काय झालंय, दुसऱ्या आकृतीमधून पुन्हा गुणाकाराचं चिन्ह उजव्या भागात जाते, म्हणजे डावीकडचं गुणाकाराचं चिन्ह पुन्हा उजवीकडे गेले. आणि तिसऱ्या आकृतीवरनं चौथ्या आकृतीमध्ये काय होईल, पुन्हा बेरजेचं चिन्ह डाव्या भागातून उजव्या भागात जाईल. असं कुठं झालंय तर असं पर्याय क्रमांक 1 मध्ये झालंय. म्हणून 10व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1. डावीकडचं सुरुवातीला बेरजेचं चिन्ह उजवीकडे जातंय, नंतर गुणाकाराचं चिन्ह उजवीकडे जातंय, म्हणजे डावीकडच्या भागातलं एक एक चिन्ह कमी होतंय. सुरुवातीला बेरजेचं होतं आणि नंतर गुणाकाराचं चिन्ह कमी होतं. म्हणून 10व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1. प्रश्न नंबर 11. मित्रांनो, प्रश्न नंबर 11मध्ये आकृती जी आहे घटीवत काटकोनात वळते. बघा, पहिली आकृती घटीवत काटकोनात वळली, त्यानंतर पुढची आकृती घटीवत काटकोनात वळली आणि तिसरी आकृतीसुद्धा घटीवत काटकोनात वळेल. आणि ती घटीवत काटकोनात वळल्यानंतर कोणत्या उत्तर आकृतीसारखी दिसेल तर ती पर्याय क्रमांक 1 सारखी दिसेल. म्हणून 11व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1. मित्रांनो, फक्त एकच लक्षात ठेवायचं, घटीवत म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या फिरण्याच्या दिशेत, म्हणजे या पद्धतीनं, म्हणजे उजवीकडनं डावीकडं, आणि प्रति घटीवत म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या फिरण्याच्या विरुद्ध दिशेला, आणि 90 अंशाचा कोन म्हणजे ज्याला आपण काटकोन म्हणतो. 11व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1. प्रश्न नंबर 12. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न नंबर 12मध्ये काय होतंय तर उभ्या सरळ रेषेच्या डावीकडच्या आणि उजवीकडच्या ज्या तिरप्या रेषा आहेत त्या क्रमाक्रमाने नाहीशा होतात. म्हणजे बघा, पहिल्या आकृतीमध्ये उभ्या सरळ रेषेच्या डावीकडं आणि उजवीकडं दोन्हीकडं पण 3-3 रेषा आहेत. तर आता दुसऱ्या आकृतीमध्ये काय झाले, डावीकडची एक रेषा नाहीशी झाली. त्यानंतर तिसऱ्या आकृतीमध्ये पुन्हा उजवीकडची एक रेषा नाहीशी झाली. त्यानंतर चौथ्या आकृतीमध्ये पुन्हा एक डावीकडची रेषा नाहीशी झाली आणि प्रश्नचिन्हाच्या जागी म्हणजे पाचव्या आकृतीमध्ये काय होईल, पुन्हा एक उजवीकडची रेषा नाहीशी होईल. असं कुठं झालंय तर असं उत्तर आकृती 3 मध्ये झालंय, म्हणजे पर्याय क्रमांक 3 मध्ये झालंय. म्हणून 12व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 13. मित्रांनो, प्रश्न नंबर 13ची जी आकृती आहे ती किती रेषांपासून बनली तर 13ची आकृती आहे षटकोनाची, म्हणजे 6 रेषा आणि मधल्या 2 7 आणि 8. म्हणजे पहिली आकृती बनली 8 रेषांपासून. त्यानंतर दुसरी आकृती आहे चौकोनाची, म्हणजे 4 रेषा आणि मधल्या 3 4 आणि 3 7, म्हणजे 7 रेषांपासून बनली. त्यानंतर तिसरी आकृती आहे पंचकोनाची आणि मध्ये एक रेषा म्हणजे 6, म्हणजे 7 रेषा, सॉरी 8 रेषा, 7 रेषा, 6 रेषा आणि पुढची आकृती 5 रेषांपासून बनन. असं कुठं झालंय तर पर्याय क्रमांक 4 मध्ये झालंय, कारण की पर्याय क्रमांक 4 ही चौकोनाची आकृती आहे आणि मध्ये असणारी एक पाचवी रेषा, म्हणून 13व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4.
प्रश्न नंबर 14. मित्रांनो, प्रश्न नंबर 14ची आकृती घटीवत वळते आणि घटीवत ती 45 अंशातून वळते. बघा पहिली आकृती बघा, पहिल्या आकृतीवरून दुसरी आकृती 45 अंशात वळली, दुसऱ्या आकृतीवरून तिसरी आकृती बघा आणि तिसऱ्या आकृतीवरून चौथी आकृतीसुद्धा 45 अंशात आणि घटीवत म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या फिरण्याच्या दिशेत वळलेली असेल. तर आता या ठिकाणी काय होतं, पुन्हा वर्तुळावरील एक जी रेषा आहे ती विरुद्ध बाजूवर जाते. म्हणजे पहिल्या आकृतीमध्ये आपण बघितलं तर वर्तुळावर पाठीमागच्या बाजूला वरच्या बाजूला एकूण 3 रेषा आहे, तर त्यातली आणि एक रेषा काय होईल, विरुद्ध बाजूवर जाईल, म्हणजे दोन्हीकडे पण दोन दोन रेषा होतील. त्यानंतर पुन्हा वरची एक रेषा कॅन्सल होईल आणि ती खाली जाईल, म्हणजे खाली 3 रेषा आल्या. आणि चौथ्या आकृतीमध्ये म्हणजे प्रश्नचिन्हाच्या आकृतीमध्ये वरची जी एक रेषा आहे ती पुन्हा आणखीन खालच्या बाजूला येईल, म्हणजे खाली 4 रेषा होतील आणि वर कुठलीच रेषा राहणार नाही. असं कुठं झालंय तर पर्याय क्रमांक 1 मध्ये झालंय, म्हणून 14व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1. आणि यानंतर विद्यार्थी मित्रांनो शेवटचा 15वा प्रश्न आहे आजच्या व्हिडिओतला. 15व्या प्रश्नाचं उत्तर काय असेल ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.